श्री स्वामी समर्थ मित्रांनो आज आपण पाहणार आहोत आठ मार्च श्री स्वामी समर्थ अक्कलकोट दर्शन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकटे दूर होतात आणि जीवन आनंदाने भरून जाते स्वामी म्हणतात जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा परमेश्वरावर विश्वास ठेवा तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती ही। आहे जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते जो सत्तावर विश्वास ठेवतो हो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही स्वामींचे स्मरण करा तुमचे आयुष्य सुखमय होईल समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती ही। आहे सत्तावर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा यश तुमच्या पावलांशी येईल स्वामी समर्थ म्हणतात मी आहे ना मी आहे मी आहे मग चिंता कशाची मानवाने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर तो स्वामींच्या कृपेने अधिकारी होईल आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका स्वामी तुमच्यासोबत आहेत स्वामी समर्थांचा आधार घेतला की जीवनातील संकटे हळूहळू संपतात स्वामी समर्थांचे विचार पाळले तर जीवनात सुख शांती नक्कीच मिळेल स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा ठेवा ते तुमच्या सर्व इच्छा पूर्ती करतील स्वामी समर्थांच्या चरणी शरण जाणा स्वा जीवनातील सर्व क्लेश दूर होतील जीवनात कोणत्याही प्रसंगी न घाबरता स्वामींचे नाव घ्या मार्ग सापडेल स्वामी म्हणजे न संपणारं भक्तीचं प्रकाश आहे धीर धरा प्रयत्न करा आणि स्वामी समर्थांचा स्मरा विजय नक्की आहे